तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात ना काल एक मोठा ड्रामा घडला. ते म्हणजे कॅप्टन्सी टास्क चालू असताना आर्याने निक्कीवर हात उगारला, म्हणजे आर्याने निक्कीला कानाखाली मारली. बिग बॉसच्या घरात ना काही कडक नियम आहेत आणि ते नियम प्रत्येक सदस्याला पाळावे लागतातच. चला तर मग आज या नियमांवर एक नजर टाकूया. पहिला नियम, नियमानुसार प्रत्येक आठवड्यात एक सदस्य नॉमिनेट होईल आणि नॉमिनेट झालेला सदस्य घराबाहेर जाईल. पण या नॉमिनेशन बद्दल म्हणजे नॉमिनेशन टास्क बद्दल चर्चा करण्यास सक्त मनाई आहे. दुसरा नियम, शारीरिक हिंसाचारास सक्त मनाई आहे. म्हणजे कोणत्याही सदस्याने जर मारामारी केली किंवा हिंसा केली तर त्याला शिक्षा स्वरूप घराच्या बाहेर काढण्यात येईल. तिसरा नियम, घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूस छेडछाड करण्यात सक्त मनाई आहे. चौथा नियम असा आहे की दिवसा झोपल्यास, म्हणजे कोणताही सदस्य जर दिवसात झोपताना दिसला तर त्याला एक दोन वॉर्निंग देण्यात येईल, पण वॉर्निंग नंतरही जर तो ऐकला नाही तर शिक्षा स्वरूप अख्ख्या घराला भोगावं लागेल. पाचवा नियम, नॉमिनेशन शिवाय किंवा काही मेडिकल कंडिशन शिवाय सदस्यांना घर सोडता येणार नाही. म्हणजे काही पर्सनल रिझन्स असतील किंवा काही त्यांना त्रास वगैरे झाला टास्कमध्ये तर ते रिझन देऊन ते घराबाहेर जाऊ शकत नाही. कुठला तरी स्ट्रॉंग असा मेडिकल कंडिशन किंवा ते नॉमिनेट झाल्यावरच ते घराबाहेर जाऊ शकतात. आणि सहावा नियम, हा मराठी बिग बॉस असल्यामुळे इथे फक्त मराठी लँग्वेजमध्येच कम्युनिकेशन झालं पाहिजे, इतर कुठलीही लँग्वेज अनिवार्य आहे. तर आता आर्याने निक्कीवर हात उगारला म्हणजे तिने हिंसाचाराचा नियम मोडला आहे. या नियमानुसार जर कोणत्याही सदस्यांनी मारामारी केली किंवा हिंसा केली तर त्याला शिक्षा स्वरूप तात्काळ घराबाहेर काढता येईल. पण काही वेळेस बिग बॉस ती कंडिशन, ती सिच्युएशन समजून घेतात आणि त्यानुसार डिसिजन देतात. तर कदाचित आता बिग बॉस आर्याला घराबाहेर काढणार नाही, तिला काहीतरी वॉर्निंग देतील किंवा 2-3 आठवडे तिला टास्कमधून बाहेर ठेवतील किंवा तिची कॅप्टन्सी काढून देतील किंवा मोठी शिक्षा म्हणून तिला घराबाहेरही काढू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं, कालच्या भागात जे आर्याने केलं ते चुकीचं होतं का आणि बिग बॉस तिला आता काय शिक्षा देतील किंवा निक्कीने आर्याला तसं करण्यास भाग पाडलं? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.